हाय गाईज, जय महाराष्ट्र. स्वागत आहे तुमचं Shraddha Mhatre vlogs या आपल्या हक्काच्या मराठी यूट्यूब चॅनलवर. तर आज पुन्हा एकदा क्लासमध्ये गरबा शिकवणार आहे. आज तुम्हाला मी लेडीज बॅच आहे, लेडीज लोकांना मी कशी शिकवते ते तुम्हाला दाखवेनच. सो त्या थोड्याशा शाळेत शाय म्हणजे लाजतात आणि नवीन आहे, कारण त्या म्हणजे पहिल्यांदाच गरबा गरबा त्या शिकणार पण आहेत आणि करतात पण आहेत. सो जे त्यांना शिकवेन ते तुम्ही बघा आणि नंतर त्याच्यानंतर मुली येणार आहेत. तर मुलींना मुली तर तुम्ही आपला पहिला व्हिडिओ बघितलात, मुली सगळ्या छानच करतात. तर अजून त्यांना वेगवेगळं काहीतरी शिकवायचं आहे.
Open करायचं. One two three and four. Jump. One पहिला एक वन ओपन वन हा टू. तू लांब हो, लांब हो. तू काल पण पोरीने लागला हात माझा. One two three four. One two three start. One two three four. Jump करून टर्न पुढे जायचं. जागेवर राहिलीस तरी चालेल. हा जागेवर पण करू शकतो. काही वाजवू नकोस, फक्त मुवमेंट आहे. पण नाही, हा हात आहे ना असा नाही मारायचा, ओपन मारायचा. आणि जेवढं डीप जाणार ना, गरबा फोक डान्स हा जेवढा बेंड होऊन आपण करणार ना तेवढी फिनिशिंग आणि स्टार छान वाटते. So one two three four deep जायचं. वन डीप हो. जेव्हा हात जाणार ना तेव्हा डीप व्हायचं. सो ही दोन प्रकारे आहे. हा प्लेन आहे, नंतर क्लॅपवाला आहे. वन हे काय होतं, दोन दाखवलेले ना. One two three four. हा ती होती. ओके, ही बघ. One two three four five six seven check. One two three four. आणि फोर आलीस ना का मग ही वन टू थ्री फोर. जी फोर काउंटिंगला तिथे गेली, फोर काउंटिंग इथे यायचं.
पुढे मागे यायचं
हा ना, वन टू थ्री फोर. आपण या पायाने पुढे घेऊन हा पाय मारायचा. One two three start. One two three four. Okay. त्या दिवशी शिकवले छमछम आले छमछम ताई आले छमछम. हा समजली? वन आव हा लाव. आणि नंतर कुठली होती?
तीनच शिकवले.
तीन शिकवलेलं ना, मुलींना जास्त शिकवलेलं, त्यामुळे मला असं
मुलींना साठ दिलेत, आम्हाला तीनच दिले त्या.
तुम्हीच बोलला. दाखवा, चला करून दाखवा. वन टू थ्री या. One two three start. One two three four five six seven eight. हा मग one two three four one two three four.
नाही.
होईल होईल.
कंफ्यूज होते खूप.
का
काय माहिती, पाय नाही पडत आहे.
पायासाठी बघू कसं काय इथे दाखवा. वन हा वन टू.
तीन
हा मग
असं स्लो मध्ये जमतंय.
फास्ट प्रॅक्टिस स्लो स्लो करायचा, नंतर हळूहळू स्टेप्स वाढवत वाढवत फास्ट करायचा. हा थ्री फोर फाय. पण आता ही जागेवर झाली. सो पाय आहे ना, हा घेतला का हा इथे घेऊन तिथे गेला, हा टाकला परत हा इथे घेऊन हा इथे आला, मग तेव्हा आपण शिफ्ट होतो.
पाय चेंज. हा.
वन टू हा नाही नाही
दोन्ही पाय.
हा मारला, हा इथे जेव्हा टाकतो ना वन टू, हा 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 इकडचा आहे ना, जेव्हा इकडे मारणार ना तेव्हा हा जवळ घ्यायचा आणि हा मागे सरकवायचा, तेव्हा आपण शिफ्ट होतो.
तो मागे सारखं.
वन हा टू हा परत मारा. तुम्ही काय करता माहिती आहे? थ्री हा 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 मागचा मारलाय ना, मागचा मारला तेव्हा आपण इथे टर्न होतो ना, तेव्हा हा इथे घेऊन
पुढे घ्यायचं.
तेव्हा शिफ्ट होतो. हा ताई करा. हा हा चला आणि त्याला आठ स्टेप जात होते त्या दिवशी. वन टू थ्री कर. One two three four. आली बघ. आता अजून एक दुसरी शिकवते. कुठली माहिती आहे? One two three four. One, पाय उचलायचा. One two three four. नाही, हात फक्त मागे ठेवायचा.
हात मागे.
हा first. One two three four.
समोरून टाळी पाय.
One two. जेव्हा टाळी मारणार तेव्हा हात ओपन आणि पाय पण वरती. थ्री. हा मार, हा मारला ना वन, ओके. मग हा ठेवला, हा टू, हा थ्री, हा फोर. जागा चेंज करा. कसं माहिती आहे? इथे आई मारले का? वन टू, मागे या. तिकडे मागे मागे या. हा, आणि मग इथे पाय मारायचे. हा, परत मागे शिरा. हा, आणि परत हात. हा, बरोबर.
नाही.
पाय पाय उचलायचा, बरोबर. आणि मग नाही नाही, जेव्हा पाय मार, आपण पाय उचलतो ना तेव्हा मारायचा पाय पाय बाहेर.
मागे मागे.
हा, अजून पाय. वन टू थ्री, परत तोच पाय.
परत तोच पाय.
हा, थ्री, परत टर्न मारा. फाय. कळली? वन वन, तुला कळली? मला दाखव. वन, बरोबर. हा, बरोबर बरोबर. नाही, गुड गुड. चलो, नाही. One two three start. One two three four five six seven eight. One two. आता ना जागा शिफ्टिंग करू करत करत, ठीक आहे. One two three start. One two three four five six seven eight. One two three four five six seven eight. One.
काही.
असू दे ना, बरोबर येत आहे. तुम्ही तुम्ही फक्त पाय तुम्ही करताय माझा पाय, हा पाय उचला, बाकी बरोबर येत. One two three start. One two three four five Seven eight one two three four five six seven eight. बरोबर. कशाला जोरात मारतेस? तो एक हात नुसतं तुला पण जाम टाळ्या वाजवायच्या आहेत ना.
गरबा माझा फेवरेट आहे.
मग आता ही आली
एटी
कळली आपली ती त्या दिवशीची स्टेप ती घरी प्रॅक्टिस करा. आज तुम्हाला ह्यात एक शिकवली.
त्या दिवशी कुठली?
त्याला माहित आहे, मी तुला दाखवली ना, ती त्या दिवशी शिकवली.
ही टाळी वाजवून नव्हती सांगितलेली ना?
ती ओपन.
अशी वाली
हा, तेच बोलते, दुसरी कुठली आहे ती?
ती होती टाळी नव्हती वाजवली.
ती मुलींना दिली मी.
हा, ही अशी वाली आहे.
ही आहे ही बघ, one two three four. So ही एक आहे आणि क्लॅपवाली ही दुसरी.
आणि मग
हा, समजलं? आणि ही पण सेम अशी आहे.
त्या दिवशी
हा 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 मग डान्स माझ्या छोट्या बॅचला आहे.
हो हो.
छोट्या बॅच मधला बोलतो ना किंग, तसा तो माझा किंग आहे. तर हा, आता ना दुसरी तो आपली गोल झाली. आता ना लेफ्ट हँड वरती, राईट हँड खाली. वन टू, या साईडने जाणार, त्या साईडने तीन हात. सांगते ना, बघ. हा पाय वन टू
या स्टेपला काय बोलतात याला?
औ फिरकी फिरकी.
तुला पोपट म्हणून शिकवलं.
पोपट स्टेप आहे, फिरकी स्टेप, पोपट फिरकी स्टेप. याला पोपट बोलतात. पोपट फिरकी, पोपट.
एक चारचा नऊचा.
बरोबर. आठचा. हा. वन वन टू टू. आणि ज्या साईडने हा हात आहे ना त्या साईडने टर्न व्हायचं. हा, हात चेंज. हा, थ्री फोर. हा हा, थ्री फोर.
हात पण हलवायचा.
हात ओपन असं करायचं. ज्या साईडने जाणार ना त्या साईडने. कसा माहिती आहे, दाखवते. आता इथून गेले, हा ज्या ज्या शोल्डरने जाणार जो खालचा आहे त्या हाताने ओपन. वन टू, त्याच हाताने आपण टर्न घ्यायचा. मग three four five six six झाला. गरब्याला
हात तर तोच असणार ना, मग इकडे जाणार ना.
नाही, शिफ्टिंग अप. जेव्हा टर्न होतो तेव्हा आपला हात चेंज होतो.
असं पण आहे.
नाही, आता हा आला ना.
हा.
वन टू शिफ्ट झालो.
हा.
थ्री फोर शिफ्ट झाला.
आता शिफ्ट.
आणि गरब्याला कसं असतं, सर्कल कटवाले असतात.
आता हा सिक्स झाला ना, हा इथे आला का मग आता उलट्या साईडने वन टू, जसे गेलो ना तसं उलट परत यायचं.
बघितलेलं.
युट्यूबवर आहे ना? Very good. Two face. One one two three start. One two, नाही त्या साईडने कर. आता असे गेले ना, नाही हात असा आहे. फर्स्ट फर्स्ट हात असा आहे. हो हां, वन टू, हात ओपन. हां, वन टू, तिथून टर्न. हां, तर थ्री फोर. हां येस, थ्री फोर जाऊ दे. थ्री फोर, हां हां तिथून. हां फाय सिक्स, हां जसा पाय टाकतो तसा हात.
जसा पाय टाकतो तसा हात.
आता सेवन एट इथून
पाय कसा होणार?
हां, आता त्या साईडने टर्न. हां, आता तिथे ये. हां, आणि मग तिथून टर्न. हां, हे टर्न आहे ना, थोडे दिवस कन्फ्यूज होणार. सो कसं असतं डान्समध्ये, नॉर्मल डान्स करतो ना तेव्हा वन ह्याच्याने आपले सर्कल्स असतात, बरोबर? गरब्याला कसं क्रिस क्रॉस असतं, तिथून टर्न मारतो ना तर तिथूनच स्टार्ट होतो. जिथून आपण चालू करतो तिथून परत मागे यायचं, हे असतं. होणार का नाही होणार?
पुढच्या वर्षी पक्का होणार.
सो गाईज, लेडीजची बॅचमध्ये आज कमी होत्या, काही जरी पाऊस असल्यामुळे आल्या नाही आहेत. सो फ्रायडेला हे मॅडम नसेल, जेव्हा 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 असतील तेव्हा तुमच्याबरोबर मी शेअर करेन. सो आता जेवढे आहेत ती ही व्हिडिओ कशी वाटते नक्की सांगा. आता त्याच्यानंतर मुलींची बॅच आहे, सो मुली येतील तर चलो.
मुलींना स्टेप दाखवल्यात आणि आता बसली आहे, त्या प्रॅक्टिस करतायत, तुम्हाला दाखवते.